काय हो आजी, काय करायला?
झोका खेळते.
खेळा मग खेळा. आता आजीला झोका खेळू वाटा लागलाय. इथं लेकरांना बांधलेल्या झोक्यावर आजी बसून खेळायला लागले त्या.
काय ते खेळावं म्हणलं, पंचमी आली.
हं, एवढं हळून खेळते ते होय मग. आजी खेळा गे.
हा, खेळते की. आता पंचमी आली, पडेल म्हणून भ्या वाटतंय गं.
ह्या हिने हिने इकडं बसले त्या ना आजीच्या गमती बघते त्या. हाय का? एवढं स्लो मध्ये असते व्हय झोका?
हा.
देऊ काय मोठ्यानं झोका तुला?
हा?
मला खुशी झोका देते ना, देते झोका.
मग बाई तू पाडतील मला झोका दे. माझी मी घेते.
हं, हिची मिठी मोबाईल शिवाय दुसरं काय नाही. ह्या दोघी इथं झोका खेळते त्या आणि आजी इथं झोका खेळते त्या. ही मोबाईल मागतंय, ती तिकडं अभ्यास करते आणि माझा व्हिडिओ काढायचा चालू आहे. हां, काय?
आता आपण एक खेळ.
हिचा एक पण व्हिडिओ असा नाही की त्याच्यात रडली नाही. ही तीच रडत, व्हिडिओ चालू केलं का रडत येते.
व्हिडिओ काढायचा मग बघा आता कसला व्हिडिओ काढायचा.
आता व्हिडिओच काढलाय की, कसला व्हिडिओ काढायचा आहे?
हा.
कसला?
कसला? थांब, माझ्या ध्यानात आल्या. हा. ध्यानात अगं रात्री आलं ध्यानात, पण विसरलं.
विसरलं.
व्हिडिओ काढायचा म्हणलं आता सगळा माझा.
तुमचा?
हा, माझा कसा काढायचा?
हा, कसा?
एक आता काय म्हणते तुम्ही? हा. एक म्हातारीला दिसत नाही.
हा.
म्हातारीला दिसत नाही आणि आता एखादा पैसा तर मला, म्हातारा मनुष्य आहे. आंधळं काय पांगळं काय, एखादा पैसा धर्माला द्या. नातू माझा लांब शिकाय गेलाय तिकडं नोकरीला. मला इथं ठेवलंय. आणि मला मी कशी आंघोळ करायची आणि साडी कशी नेसायची, भाकर कशी करावं, कालवण कसं करावं, हा? दिसाय नको का मला? मग मी याला त्याला एखादा पैसा धर्माला द्या आंधळ्या पांगळ्याला.
असं म्हणणार काय तुम्ही? अरे देवा, कुणाला मागता?
हा?
कुणाला?
शेजा पाजाऱ्याला.
अयो, अवघड आहे.
मग काय करावं?
मी म्हणलं चांगलं काय तर व्हिडिओ सांगत चाल तर काय अवघड झालं आजीचं.
मग कसला व्हिडिओ काढतो मग? सांग तर मला मग.
हे चालू आहे ते व्हिडिओ, बाद झाला, दुसरा कुठला नको. आजी आमच्या छान असा झोका खेळायला लागले त्या, बाद झालं.
बरं, बास झालं. बास, बरं, बास.
मागायला लागलेला व्हिडिओ काढायचा म्हणते त्या.
आम्हाला इकडं काय म्हणते?